आज आग लागून 3 दिवस झाले. ठाणे महानगरपालिकेचे फायर ब्रिगेडवाले त्यांनी सुद्धा 3 दिवसाचे अथक प्रयत्न केले, पण त्यांनाही अपयश आले, त्यांनी हात टेकले आहेत. आणि संबंधित प्रकल्पाला आग लागून आज तिसरा दिवस झाला. याच्यात नाही लोकप्रतिनिधी, नाही आमदार, नाही खासदार, ना ना ठाणे महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी यांनी एकही अधिकारी इथे फिरकला नाही आणि तोंड सुद्धा दाखवलं नाही. पूर्ण गावाला वाऱ्यावर सोडलं. इथे ग्रामस्थांना वारे पाहू शकता तुम्ही, पाहू शकता कसे स्फोट होतात इथे. आणि पूर्ण जो पोल्युशन झालेला आहे, पूर्ण हा पूर्ण धूर आहे, पूर्ण दूषित हवा ही पूर्ण गावात जात आहे. आणि पूर्ण बाजूला शाळा वगैरे, आता दोन शाळा, एक शाळेने इथे आता सुट्टी जाहीर केलेली आहे. प्रकल्प विरोधात आम्ही मतदानावर सुद्धा बहिष्कार टाकला होता, पण त्यांनी जे आश्वासन दिले ते कलेक्टर साहेबांनी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी, त्यांचं आता काम झालेलं आहे मतदानाचा, त्याच्यामुळे इथे दुर्लक्ष केलेलं आहे. आता हा कचरा उचलण्यासाठी कलेक्टर साहेबांनी यांना दोन तीनदा अल्टिमेट दिला होता, पण त्यांच्या पण आदेशाला या लोकांनी केराची टोपली दाखवलेली आहे.
दिवा असेल, भंडारली असेल, डायघर असेल, इथले तिन्ही जे डम्पिंग ग्राउंड आहेत हे वारंवार ठाणे महानगरपालिकेच्या भोंगळ कारभारामुळे या तिन्ही डम्पिंग ग्राउंडवरती वारंवार आग लागण्याचे प्रकार घडत आहेत. याच्यामुळे लोक आपल्या आरोग्याच्या बाबतीत त्रस्त झालेले आहेत. तर याच्यासाठी शिवसेना एक तीव्र आंदोलन उभारेल, कारण आपण बघितलं असाल तर सत्ताधारी पक्षाचं या गोष्टीकडे कोणतंही लक्ष नाही आणि सत्ताधारी पक्ष निवडणुका झाल्या की आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त होतात आणि जनतेच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करतात. पण शिवसेना कुठेही न थांबता ह्याच्या विरोधात एक तीव्र आंदोलन येत्या काळामध्ये लवकरच घेणार आहे.
दीपेशजी, ज्या प्रकारे
गावातील ठाणे महापालिकेच्या जो कचरा घन प्रकल्पात या डम्पिंगला गेले 4 दिवस आग लागले, नागरिक आणि गावकरी हैराण झालेत. आपण याबाबत महापालिकेला काय सूचना केल्या का?
मी डायघरच्या त्या कचरा डेपोवर जाऊन आलो, तिथे आग लागलेली आहे. मी ठाणे महानगरपालिकेच्या अग्निशामक दल असेल, तिथल्या आरोग्याचे अधिकारी असेल, त्यांच्याशी चर्चा केली की बाबा ही ताबडतोब आग विझली पाहिजे, जेणेकरून तिथल्या आजूबाजूच्या असलेल्या नागरिकांना, गावाला कुठल्याही प्रकारचा धुराचा आणि वासाचा त्रास होईल नाही, असे तुम्ही कठोर ताबडतोब कारवाई करा. त्याच्यामुळे लगेच अग्निशामक दलाच्या गाड्या, त्या आरोग्य कचरा जो घन कचराचा विभाग आहे त्या लगेच अधिकारी तिथे आले आणि कारवाई चालू केलेली आहे.
मनसेने TMC अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करावा अशी महाराष्ट्र प्रदूषण मंडळाला विनंती केली. आपलं काय मत आहे यावर?
लक्षात घ्या, जे जे त्याच्यात दोषी आढळतील, मग तो कोणीही असू दे, त्याच्या कारवाई झालीच पाहिजे. मग कुठल्या पक्षाने काय मागणी केली, काय नाही मागणी केली, त्यापेक्षा आपल्याला नागरिकांना काय सुविधा मिळतील आणि नागरिकांच्या कुठल्याही सुविधाला बाधा नाही येता आणि मग जर असं होत असेल तर त्याच्या कारवाई व्हायला हरकत नाही.